नमस्कार. वेदामृत चिकित्सालय आणि Shreevallabh Ayurvedashram Parineeta women wellness सेंटरमध्ये तुम्ही सध्या चिकित्सा घेत आहात गेले 4-5 दिवस. तर या 4-5 दिवसामध्ये तुम्हाला काय अनुभव आले, त्या अनुभवांचं कथन करा.
हां. मुख्य म्हणजे मला डायबिटीज आहे. झोप येत नव्हती आणि अंगाची लाही लाही होणे किंवा तळपायाची आग होणे खूप, असं सगळ्यासाठी तेल पाणी मॉलिश, कास्य थाळी आणि शिरोधारा असं केलं. पण 4-5 दिवसात 70-80%च्या वर मला बरं वाटतंय. त्याचाच मला आनंद होतोय खूप.
पायांची आग वगैरे कशी आहे
पायांची आग पुष्कळ कमी झाली.
आणि एकंदर चालता फिरताना शरीराला आपल्या वंगण मिळालंय, तर या संबंधी काय बदल जाणवले?
हो. हां, हलकं हलकं वाटतं खूप. जडत्व नाही वाटत. एवढे दिवस कसं जड वाटायचं. पण हां, ते छान वाटतंय.
रुक्षता शरीराला येणारी किंवा डोळ्यांवरती?
डोळ्यांना खूप बरं वाटतं. चालताना गुडघे छान वाटतात. तळपायाची आग तर जवळजवळ थांबलीच आहे.
ती तळपायाच्या डायबिटीसमुळे होत असते आणि त्याच्यामध्ये डायबिटिक न्यूरोपॅथी म्हणून असतं, ज्याच्यामध्ये आपल्याला पायांची आग होते आणि अनेक डायबिटीसच्या पेशंटना तळपायांची आग होणं हे कॉमन लक्षण आहे.
हां, हां, हां. बरं. बरं, बरं. त्याचं पण खूप बरं वाटलं.
त्याच्यामध्ये या तेल पाणी लावून अभ्यंग, शिरोधारा, बस्ती या चिकित्सा आपण केल्या.
हं. हो. बस्तीचा पण खूप उपयोग झाला.
तरी पचनाला आणि पोटाला कसं जाणवलं?
हलकं वाटतंय आता सगळं.
पोटाला, पाठीला.
हां.
हां,
कष्ट करायचं देह असल्यामुळे आता खूपच प्रचंड रिलॅक्स वाटते.
येस. विश्रांती मिळणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, अभ्यंग, शिरोधारा यामध्ये ही याच्यातनं प्राप्त होते.
हां, हां, हां. नाही, नाही, खूप.
आणि अजून आपण काही औषध योजना, गोळ्या असलं काही सुरू केलेलंच नाही फारसं अजून.
नाही, नाही, औषध नाही.
म्हणजे त्याला जोड मिळाली अजून औषधाची की अजून छान चांगले परिणाम बघायला मिळतील.
हां, हां.
तर आत्ता केवळ हे तेलाचा परिणाम अभ्यंग, शिरोधारा याच्यातून आपल्याला बघायला मिळतोय आणि याचा अर्थ असा आहे की आपण बरोबर दिशेने प्रवास करतोय, कारण वात वाढलेला आहे शरीरामध्ये आणि वाढलेल्या वातदोषाला तेलासारखं सुंदर औषध नाही.
तेलाचा. हां. हो, अगदी, अगदी. हां, हां, हां. औषध नाही. खूपच बरं वाटलं.